छत्रपती संभाजीनगर शहराचा पाणी प्रश्न पुन्हा ज्वलंत झालाय शहराला दर चौदा दिवसाला पाणी पुरवठा होतो नियमित आणि दर दोन दिवसाला का होत नाही असा प्रश्न राज्य विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी आज पत्रकार परिषदेत उपस्थित केला तर पाणी प्रश्नावर जोरदार आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आलाय पाहुयात ता अंबादास दानवे काय म्हणाले दिनांक पासून येणारा महिना सव्वा महिना या संभाजीनगरात लबाडांनो पाणी द्या या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे अधिकृतरित्या उद्यापासून वेगळे कार्यक्रम प्रत्यक्षात शिवसैनिक रस्त्यावर येऊन करणार आहेत आणि ज्यानंतर शिवसेनेनं आंदोलनाची घोषणा केली त्यानंतर बरीच हालचाल प्रशासनात सरकारमध्ये प्रसिद्धी माध्यमामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे परंतु आमचा उद्देश या शहरातील जनतेला पाणी द्यावं अशा पद्धतीचं आहे या पाणी देत असताना लक्ष इतरत् वळवण्याचा प्रशासन आणि अन्य राजकीय पक्ष विशेषतः सत्ताधारी पक्ष प्रयत्न करतात mm. आमचा सिम्पल विषय आहे जलवाहिनी ज्यावेळेस होईल त्यावेळेस होईल परंतु आत्ता शहराला एकशे चाळीस एम एल डी पाणी दररोज येतं या शहराची आवश्यकता दोनशे चाळीस एम एल डी आहे जर एकशे चाळीस एम एल डी पाणी दररोज येत असेल आणि दोनशे चाळीस आवश्यकता असेल तर दोन, दोन दिवसाला किंवा तीन दिवसाआड या शहरातील जनतेला पाणी भेटलं पाहिजे महापालिकेचा अधिकृत आकडा चार दिवसाआड असला तरी या शहरात कुठंतरी चार सोळा पाच सोळा सहा सोळा मी एक आठवड्याला तरी पाणी येतं का हा माझा या प्रशासनाला सवाल आहे मिनिमम दहा दिवस मॅक्सिमम चौदा दिवसाला पाणी या शहरातील जनतेला मिळतो आणि जर अशा पद्धतीनं पाणी मिळत असेल तर मग पाणी जी पट्टी आहे ही जर आपण तीस दिवसाच्या पाण्याची घेत असू आणि तुम्ही पंधरा दिवसाला पाणी देत असाल तर वर्षभरामध्ये तुम्ही बारा महिन्यात बारा दोन्ही चोवीस फार झालं तर पंचवीस सव्वीस दिवस पाणी देत आहे म्हणजे एक महिन्याची पाणीपट्टी ही दिली पाहिजे तर तुम्ही वर्षभराची वसूल करताय सांगण्याचा सा मुद्दा हा की जनतेवर मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं पाण्याचा महसूलसुद्धा सरकार लावतं पाणी देत नसताना प्रशासनाचं ना करते पण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे पाणी न द्यायला प्रशासनातले सक्षम अधिकारी या पद्धतीनं काम करत नाही अधिकाऱ्यांना पाणीपुरवठा करताना रात्ररात्र जागावं लागतं रात्रंदिवस फिरावं लागतं परंतु साईटवर एकही कन्सेंट इंजिनियर कधीही पाणी पुरवठ्याचा नसतो आणि या विरोधात आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे उद्या शहरामध्ये सगळ्यात आधी ठिकठिकाणी थीक आम्ही रिकाम्या हंड्याचे तोरण लावणार आहोत एक जागा आहे बाबा पेट्रोल पंपाची दुसरी आहे रेल्वे स्टेशनची तिसरी आहे मुकुंदवाडी आणि चौथं आहे हरसोर्टी पॉईंट बाबा पेट्रोल पंपावर साहेब राहणार मी बहुधा मुकुंदवाडीला जाणार त्रिंबक तुपे एका ठिकाणी जाणार आणि राजू वैद्य एका ठिकाणी जाणार आणि मग तिथली तिथली स्थानिक शाखा त्या पद्धतीनं हे आंदोलन करणार